amravati शहराच्या मुख्य उड्डाण पुलाबद्दल, जो गेल्या काही महिन्यांपासून बंद आहे आणि आता तो पाडण्यात येणार असल्याची माहिती स्वतः राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. शहराचं हृदयस्थान मानला जाणारा हा उड्डाणपूल जीर्ण झाला आहे. या कारणावरनं काही महिन्यांपूर्वी बंद करण्यात आला, परंतु 3 ते 4 महिने उलटूनही कोणतीही कारवाई, तपासणी किंवा अहवाल सार्वजनिक करण्यात आला नव्हता. आता शनिवारी झालेल्या पत्रकार परिषदेत डॉक्टर बोंडे यांनी धक्कादायक माहिती दिली आहे. हा पूल पाडण्यात येणार असून त्याच ठिकाणी अत्याधुनिक प्रकल्पांची मालिका उभी राहणार आहे. याशिवाय आणखी मोठी घोषणा म्हणजे अमरावतीमध्ये राजापेठ परिसरात नवीन रेल्वे स्टेशन उभारण्यात येणार असून सध्याचे जुनं स्टेशन बंद करण्यात येईल. यामुळे अमरावतीकरांमध्ये एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. हा पूल खरंच जीर्ण असल्यामुळे बंद करण्यात आला होता की हे सर्व अगोदरच नियोजित होतं? या सर्व घडामोडींवर आमचे प्रतिनिधी रोहित खाडे यांचा हा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार दर्शकांनो, आपण सध्या amravati शहराचं हृदयस्थान असलेलं आणि amravati शहरातील सर्वात महत्त्वाचा उड्डाण पूल मानलं जाणारं रेल्वे उड्डाण पुलावर उभा आहोत. गेल्या 2 ते 3 महिन्या अगोदरपासून जे आहेत हा उड्डाण पूल जीर्ण असल्याचं सांगून बंद करण्यात आलेला आहे. एकंदरीत आपण चित्र बघू शकता या उड्डाण पुलाचं. गणपती उत्सवाच्या अगोदर हा उड्डाण पूल बंद करण्यात आलेला होता आणि कारण सांगितलं गेलं होतं ते हा पूल जीर्ण असल्याचं. संपूर्ण यंत्रणा या पुलाच्या ज्या आहेत मागे लागलेली होती आणि हा उड्डाण पूल अखेर बंद करण्यात आलेला आहे. उड्डाण पुलाच्या मधोमध जे आहेत एक उंच भिंत तयार करण्यात आली, जेणेकरून नागरिक येथून ये जा करू शकणार नाही. हा उड्डाण पूल amravati शहराचा सर्वात महत्त्वाचा उड्डाण पूल मानला जातो. या उड्डाण पुलाने अनेक ऐतिहासिक कार्यक्रम, अनेक ऐतिहासिक मोर्चे असेल किंवा अनेक ऐतिहासिक सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा पाहिले. amravati शहराचा विदर्भाचा राजा मानला जाणारा न्यू आझाद गणेशोत्सवचा बाप्पा दरवर्षी याच उड्डाण पुलावरून आपली मिरवणूक घेऊन राजकमल चौकामध्ये दाखल होत असतो. मात्र हा उड्डाण पूल आता पडणार आहे. हा उड्डाण पूल आणि amravati शहरात रेल्वे स्टेशन सुद्धा आता दुसऱ्या ठिकाणी बनणार आहेत. हे रेल्वे स्टेशन बनणार आहेत आता राजापेठ परिसरामध्ये. राजापेठ पोलीस स्टेशनच्या मागील साईडला नवीन रेल्वे स्टेशन उभारण्याचं जे आहेत अनिल बोंडे यांनी त्यांच्या महत्त्वाच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे. मात्र हा उड्डाणपूल पाडून आता या ठिकाणी जे आहेत नवीन अमरावतीची संकल्पना तयार करण्याचं स्वप्न यावेळी पाहिल्या जात आहे. या ठिकाणी अत्याधुनिक बिझनेस पार्क बनेल, त्यानंतर मल्टी लेवल पार्किंग हब सुद्धा या परिसरामध्ये बनणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. तसेच मल्टी लेवल पार्किंग हब, आधुनिक विज्ञान संग्रहालय व केंद्रीय ग्रंथालय, पर्यटन उद्यान, सांस्कृतिक केंद्र, आपल्या तरुणांना जागतिक क्रीडा क्षेत्रात पुढे नेण्यासाठी जागतिक दर्जाचे आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल विकसित केले जाणार असल्याची सुद्धा त्यांनी यावेळी माहिती सांगितली. चौड्या जोड रस्त्यासह शहराच्या चारही दिशांना उत्कृष्ट जे आहेत आता रस्ते सुद्धा मिळणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. आणि अनेक महत्त्वाचे मुद्दे जे आहेत यावेळी त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेतून सांगण्यात आलं. मात्र एकंदरीत जर आपण आता बघितलं तर हा उड्डाणपूल पाडला जाणार आणि या ठिकाणी अनेक मॉल्स असेल, ग्रंथालय असेल किंवा क्रीडा संकुल उभारणार असल्याचं यावेळी खासदार बोंडे यांनी आपल्या पत्रकार परिषदेतून व्यक्त केलं. मात्र आता अमरावतीकर प्रश्न हाच विचारत आहेत की हा उड्डाणपूल बंद करण्यामागचं कारण हेच होतं का, किंवा उड्डाणपूल बंद करण्यामागचं जे षडयंत्र होतं ते काही दिवसा अगोदरच रचल्या गेलं होतं का? अनेक नागरिक या संदर्भात प्रश्न विचारत आहेत आणि आपल्याला सुद्धा असेच प्रश्न पडत असतील तर नक्कीच आमच्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्कीच नोंदवा. आणि हा उड्डाणपूल पडायला हवा किंवा या ठिकाणीच दुसरा उड्डाणपूल amravati शहराला मिळायला हवा, असे अनेक प्रश्नांचे आपण जे आहेत आमच्या माध्यमातून जे आहेत निर्माण करू शकतात. नक्कीच सिटी न्यूज आपल्या सोबत आहेत. कॅमेरामॅन मोहन विश्वकर्मासह मी रोहित कळे, पात्रा सिटी न्यूज, amravati.